आषाढी एकादशीनिमित्त श्री क्षेत्र पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी वैष्णवांचा मेळा हा आपापल्या संतांच्या दिंड्या आणि पालख्या घेऊन पंढरपूरच्या मार्गानं लवकरच मार्गस्थ होतोय. श्री क्षेत्र पैठणचे शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज यांची पालखी ई सातशे बावन्न या पालखी मार्गावरून मार्गस्थ होत असल्यानं शेवगाव तालुक्यातील हातगाव, बोधेगाव, बालमटाकळी मार्गे बाडगव्हाण, लाड जळगाव या मार्गानं जात आहे. पालखी मार्गाची झालेली दुरावस्था, त्यामुळे पायी जात असलेल्या भाविकांना त्रास होऊ नये, भाविकांना सुविधा मिळाव्यात यासाठी शेवगाव पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी स्नेहल शहा, सहाय्यक गटविकास अधिकारी अजित कुमार बांगर आणि अधिकाऱ्यांनी या मार्गाची पाहणी केली. खराब रस्ता दुरुस्त करण्याचीही अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. बालमटाकळी ते बाडगव्हाण ई सातशे बावन्न या पालखी मार्गाचं काम लवकरात लवकर करावं अशी मागणी बालमटाकळीचे सरपंच राम बामदळे, ग्रामसेवक सुनील काळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, विक्रम बारवकर यांसह ग्रामस्थांनी केलं आहे. vedh news साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.